नमस्कार. आज आपण एका अगदी ओळखीच्या मराठी म्हणीवर बोलणार आहोत, मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये.
हो, अगदी. खूप खोल अर्थ आहे हिच्यात.
आपल्याकडे ना यावर आधारित काही विचार आहेत, काही अनुभव आहेत. तर म्हटलं जरा यावर सविस्तर बोलूया.
नक्कीच.
याचा सरळ अर्थ काय? म्हणजे कुणी आपल्याशी चांगलं वागतंय, शांत आहे, जरा समजूतदार आहे, म्हणून मग आपण त्यांच्या त्या चांगुलपणाचा गैरफायदा नाही घ्यायचा. आपल्या एका चर्चेत ते शेजाऱ्याचं उदाहरण होतं ना?
हो, आठवते. म्हणजे शेजारचे काका रोज गोड बोलतात म्हणून काय रोज त्यांच्या अंगणात गाडी लावायची का?
बरोबर. कधीतरी ते चिडणारच ना.
नक्कीच. आणि गंमत अशी आहे की म्हणजे आपल्या संस्कृतीत संयमाला खूप महत्त्व आहे. आपण म्हणतो संयम ठेवा.
हो, खरंय.
पण कसं आहे ना, प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते आणि ती मर्यादा ओलांडली की मग
मग समोरचा पण माणूस आहे.
अगदी. मग त्याचा संयम सुटणार. आपल्या एका अभ्यासात ऑफिसमधलं उदाहरण पण होतं, बरोबर?
हो, ते पण अगदी चपखल बसतं इथे.
काळात तर म्हणजे सोशल मीडियावर वगैरे तिथे पण हे खूप दिसतं.
अगदी. तिथे तर काय, कोणी जरा नम्रपणे बोललं, चांगलं वागलं की लोक लगेच गृहीत धरतात.
हो. आणि मग काय होतं, त्याचा शेवट काय?
शेवट थेट ब्लॉक लिस्टमध्ये जागा मिळते.
हा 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 खरं आहे ते, आजकाल हेच होतं.
म्हणजे बघा, या सगळ्या उदाहरणांमधून एक गोष्ट स्पष्ट होते. कोणतंही नातं असो, वैयक्तिक, कामाच्या ठिकाणचं किंवा अगदी ऑनलाईन ओळख, तिथे आदर आणि मर्यादा या दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत.
हो, आदर आणि मर्यादा. आपल्या एका नोटमध्ये विश्वासाचा उल्लेख होता. मला वाटतं त्याचा संबंध इथेच येतो.
बरोबर. कारण जेव्हा आपण कोणाच्या तरी मऊ स्वभावाचा, चांगुलपणाचा फायदा घेतो ना, तेव्हा नकळतपणे आपण तो विश्वास गमावून बसतो. तो आदर कमी होतो, नातं कमजोर होतं.
अगदी. आणि एक महत्वाचा मुद्दा पण होता आपल्या चर्चेत की मऊपणा म्हणजे काही कमकुवतपणा नव्हे.
नाही, अजिबात नाही. ही खूप मोठी चूक आहे असं समजणं.
हो.
तो मऊपणा खरं तर त्या व्यक्तीच्या मनाचा मोठेपणा असू शकतो. त्याची ती ताकद असू शकते. काय म्हणतात त्याला, एक प्रकारचा तोल सांभाळणं असू शकतं.
बरोबर. त्याला कमी लेखणं चुकीचं आहे.
हो.
तर मग या सगळ्या बोलण्यातून एक गोष्ट स्पष्ट होते की कोणाच्याही चांगल्या स्वभावाचा, शांतपणाचा गैरफायदा घेणं टाळायलाच हवं.
अगदी.
हे फक्त म्हणजे नैतिक वगैरे दृष्टीने चुकीचं आहे असं नाही, तर त्याने आपली चांगली चांगली नाती पण खराब होऊ शकतात.
बरोबर. नात्यांमध्ये आदर आणि मर्यादा पाळली तरच ती टिकतात, नाही का?
हो, तरच ती वाढतात सुद्धा.
हां. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, या सगळ्या आपल्या साहित्याला धरूनच येतो.
काय?
आजच्या जगात जिथे आपण सतत एकमेकांशी बोलत असतो, कनेक्टेड असतो, तिथे आपण कळत न कळत किती वेळा इतरांच्या या मऊपणाची परीक्षा घेत असतो.
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
म्हणजे आपण जे बोलतो, ज्या मागण्या करतो, त्यात कुठे नकळतपणे हा कोपराचा वापर तर होत नाहीये ना, याचा विचार करायला हरकत नाही.
खरंय, याचा विचार नक्की करायला हवा.